असं कुणी आहे का हो ज्याला veg manchurian आवडत नाही? तर बघितल्या बघितल्या खायची इच्छा होईल असे हॉटेलसारखे veg manchurian आज आपण घरी बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी पत्ताकोबी घेतलेला आहे, साधारण अर्धा किलोचा आहे. गरजेनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता हा पत्ताकोबी जो आहे ना तो मी एकदम बारीक कट करून घेणार आहे. तुम्ही किसूनही घेऊ शकता. मी आता फूड प्रोसेसरमध्ये याला पूर्ण बारीक करून घेणार आहे. तुम्ही एकदम जितका होईल तितका बारीक कट करू शकता किंवा किसणीने किसू शकता. जितका होईल तितका आपल्याला याला बारीक कट करून घ्यायचा आहे. हा जो फूड प्रोसेसर आहे ना, प्रोडक्ट एक आहे आणि पण कामं भरपूर करतो. खूप छान आहे, मला तर खूप आवडतो. तर इथे बघू शकता किती बारीक हा पत्ताकोबी कट झालेला आहे. आता हा कोबी जो आहे ना आपण वाटीने मोजून घेणार आहोत. कोबी दाबून मी दोन वाटी भरलेला आहे. यातलं की नाही आता आपल्याला पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. कोबीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पूर्ण पाणी जितकं होईल ना तितकं पाणी पिळून काढायचं आहे आपल्याला. मी पूर्ण कोबीतलं पाणी की नाही बघा अशा पद्धतीने पिळून काढणार आहे. कोबीमध्ये जास्त पाणी ठेवायचं नाही. तुम्ही हा कोबी किसूनही घेऊ शकता. मुलांना तर veg manchurian खूप आवडतात. तर इथे बघा कोबी एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे मी, बारीक कट केलेला. आता एक वाटी बारीक कट केलेला गाजर घेतला आहे मी. जितकं होईल तितकं गाजर मी बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धी वाटी बारीक कट करून घेतलेली शिमला मिर्च, अर्धी वाटी बारीक कट करून घेतलेली कांद्याची पात, दोन चमचे बारीक कट करून घेतलेला लसूण आणि दोन चमचे बारीक कट करून घेतलेले आल्याचे तुकडे. जितकं होईल तितकं आपल्याला हे सर्व भाज्या, लसूण, आलं एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. इथं मी चॉपरच्या सहाय्याने शिमला मिर्च, गाजर, लसूण, अद्रक कट करून घेतलेलं होतं. तर इथे बघा हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आता इथं काही सॉस घेतलेले आहेत, चायनीज सॉस. तर सोया सॉस घेतला आहे दोन चमचे, त्यानंतर रेड चिली सॉस दोन चमचे आणि ग्रीन चिली सॉस दोन चमचे घालायचा आहे आपल्याला. हे जे सॉस आहेत ना तर कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ना तुम्हाला इझिली मिळून जाईल. हे खूप महाग नसतात हे सॉस, स्वस्त असतात. पंचवीस रुपयाला एक पाऊच असतो, त्यामध्ये तुम्ही तीन चार वेळा चायनीज पदार्थ बनवू शकता. तर इथं सॉस दोन दोन चमचे घालून घेतलेला आहे. आता यामध्ये की नाही तीन चमचे मैदा घालणार आहे मी आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे आपल्याला. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर गरजेनुसार मी पुढे वापरणार आहे, गरज पडली तर आणखी जास्त वापरायचं आहे आपल्याला. आधी एकदम जास्त न घालता मी थोडं थोडं घालते. तीन चमचे मैदा आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवर. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये की नाही तुम्ही काळी मिरी पूडही घाला थोडीशी, नेमका व्हिडिओ माझा तो स्किप झालेला आहे. एक छोटा अर्धा चमचा काळी मिरीची पूड घालायची आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
गरज वाटली ना तुम्हाला तर आणखी तुम्ही कॉर्नफ्लॉवर आणि मैदा सेम प्रमाणात घालू शकता. यामध्ये थोडंफार मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर पुन्हा एकदा दोन दोन चमचे घालून घेतलेलं होतं. छान असं आपल्याला ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहेत. बघा छान असे आता हे बॉल्स तयार होत आहेत. जर तुमचं हे जर थोडंफार मिश्रण पातळ झालं असेल तर तुम्ही आणखी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर गरजेनुसार ॲड करू शकता. इथे आता बघा छान असे हे बॉल्स तयार होत आहेत. हे सर्व मंचुरियन बॉल मी तयार करून घेते. खूप दाबून बनवायचे नाहीत, अलगद असे आपल्याला हे बॉल बनवून घ्यायचे आहेत. खूप दाबून जर तुम्ही हे बॉल्स बनवले ना तर तळताना आतमध्ये कच्चे राहतात, त्यामुळे जितकं होईल तितकं अलगद असे आपल्याला हे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. बघा मी दाखवलेल्या पद्धतीने असे बॉल्स बनवायचे आहेत. इथे सर्व मी मंचुरियन बॉल्स तयार करून घेतलेले आहेत. आता की नाही आपण याला तळून घेऊयात लगेच. गॅसवरती मी तेल गरम करायला आधीच ठेवलेलं आहे. तेलही आपलं गरम झालेलं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे, गॅस फुल करायचा नाही आहे. आणि आपल्याला हे मंचुरियन बॉल्स तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. जोपर्यंत वरचा भाग थोडासा क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला याला झाऱ्या लावायचा नाही. थोडेफार क्रिस्पी झाले की मगच आपल्याला झाऱ्याने आपल्याला हे मंचुरियन्स हलवून घ्यायचे आहेत तेलामध्ये. इथे बघा मस्त असे आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. फुल गॅसवरती तळायचे नाही, नाहीतर काय होतं वरून करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे क्रिस्पी व्हायपर्यंत मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळ लागत नाही मंचुरियन तळण्यासाठी, एक दोन तीन मिनिटांमध्ये हे मंचुरियन तळून तयार होतात. तर इथे आपले मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. सेम पद्धतीने मी राहिलेले मंचुरियनही तळून घेते. क्रिस्पी व्हायपर्यंत आपल्याला हे मंचुरियन तळून घ्यायचे. आणि तुम्हाला जर आणखी क्रिस्पी मंचुरियन हवे असतील ना तर पुन्हा एकदा तुम्ही एक दहा मिनिटांनी हे मंचुरियन तळून घेऊ शकता. तेल गरम करायचं आहे आणि दहा ते पंधरा सेकंदासाठी की नाही हे मंचुरियन आपल्याला तळून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा हॉटेलमध्ये जे मंचुरियन्स आपल्याला देतात ना ते सेम पद्धतीने डबल तळून देतात, पण खूप जास्त ऑइली होऊ नये म्हणून मी एकदाच तळून घेतलेले आहेत. आता मंचुरियन्स आपले तळून तयार झालेले आहेत. आपण आता ग्रेव्ही बनवूयात. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, तेल घातलेलं आहे एक दोन ते तीन चमचे. तेल गरम झालं की बारीक कट करून घेतलेला मी लसूण घातलेला आहे. त्यानंतर बारीक कट करून घेतलेलं आलं, आलं आणि लसूण बारीक कट करून घ्यायचं आहे. जितकं होईल तितकं बारीक कट करून घ्यायचं आहे. थोडंसं भाजून घेतलं की यामध्ये आता बारीक कट करून घेतलेला कांदा घालणार आहे मी. एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा थोडासा भाजून झाला की यामध्ये आता मी शिमला मिरची घालणार आहे बारीक कट केलेली. खूप जास्त करपवायचा नाही आहे कांदा, थोडा अर्धा कच्चा भाजून घ्यायचा आहे. आता एक थोड्याशा मीडियम साईजची शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती घालून घेणार आहे मी. शिमला मिरची आणि कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त भाज्या भाजायच्या नाही आहेत, थोड्याशा अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत.
आता की नाही यामध्ये मी कांद्याची पात घालणार आहे, थोडीशी बारीक कट करून घेतलेली. ह्या भाज्या भाजताना की नाही थोडंसं फुल गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. हॉटेलमध्ये जे आपण व्हेज मंचुरियन खातो ना ते खूप आधी बनवलेले असतात. मंचुरियनचे बॉल्स बनवून ठेवल्या जातात आधीच आणि ऐनवेळी ज्यावेळेस आपण ऑर्डर देतो ना त्यावेळेस ते आपल्याला तळून लगेच मंचुरियन बनवून देतात. तर बघा इथे मी ग्रीन चिली सॉस घालते दोन चमचे, रेड चिली सॉस दोन चमचे, सोया सॉस दोन चमचे घालायचा आहे आपल्याला आणि टमॅटो सॉस दोन चमचे. हे सॉसेस ना घातले ना खूप छान आपली ही ग्रेव्ही तयार होते. तुम्ही एकदा अशा पद्धतीने व्हेज मंचुरियन बनवून बघा, सेम तुम्हाला हॉटेलसारखी टेस्ट लागेल. तर इथे बघा थोडासा टमॅटो सॉस घालते, साधारण एक दोन चमचे. सॉसेस तुम्ही आवडीनुसार थोडेफार कमी जास्त घालू शकता यामध्ये. काळी मिरी पूड एक छोटा पाव चमचा घातलेला आहे मी. छान असं यालाही आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे मिक्स करून. आता इथे बघा एका वाटीमध्ये की नाही एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे मी. आता यामध्ये की नाही एक वाटी भरून मी पाणी घालून घेते बघा, पूर्ण वाटी भरून. याची आपल्याला एक स्लरी बनवून घ्यायची आहे. पाण्याचा वापर तुम्ही आणखी वाढवू शकता थोडंफार, जर तुम्हाला ग्रेव्ही जर खूप घट्ट वाटली तर तुम्ही पाण्याचा वापर आणखी जास्त करू शकता. तर इथे बघा हे जे आपण स्लरी बनवून घेतली होती ना ती या मसाल्यांमध्ये घालून घेतलेली आहे मी. आणि छान असं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे एक पाच मिनटं. जसं शिजेल तसं घट्ट येतं. थोडंसं मीठ घालायचं आहे, खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे, कारण की जे सॉस आपण घातलेले आहेत ना त्यामध्ये मिठाचं प्रमाण आधीच जास्त असतं, त्यामुळं एक दोन चिमूट मीठ घातलेलं आहे मी. जसं जसं हे शिजेल तसं बघा ही ग्रेव्ही आपली घट्ट होत आलेली आहे. जर तुम्हाला वाटलं की ग्रेव्ही खूप घट्ट झालेली आहे तर थोडंफार तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता आणि पुन्हा ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला एक पाच मिनटं. आता आपली ही मंचुरियन ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये जे आपण तळलेले मंचुरियन होते ना ते आपल्याला या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आणखी क्रिस्पी मंचुरियन हवे असतील ना तर ग्रेव्हीमध्ये घालायच्या आधी एक दहा सेकंदासाठी मंचुरियन तुम्ही तळून घेऊ शकता, म्हणजे छान क्रिस्पी मंचुरियन तयार होतात. तर इथे आपले हे मंचुरियन बघा छान असे मिक्स करून घेते मी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा की पुढची रेसिपी तुम्हाला कोणती बघायला आवडेल. तर इथे बघा मस्त असे आपले हे व्हेज मंचुरियन तयार झालेले आहेत. वरून थोडीशी कांदापात घालते मी. आपले हे हॉटेल स्टाईल व्हेज मंचुरियन तयार झालेले आहेत. तुमच्या घरातल्या मुलांना, मोठ्या मंडळींना खूप आवडतील. नक्की बनवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.